चिंतकांनो, ठीक आहे. मी आज तुम्हाला या ठिकाणी तुमच्या बँक खात्यात पीक विमा जमा देण्यास सुरुवात झालेली आहे. खूप आनंदाची बातमी आलेली आहे सर्वांसाठी. खूप खूप शुभेच्छा. खूप आनंदाची बातमी या ठिकाणी मी देणार आहे तुम्हाला की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात विमा पैसे येण्यास सुरू झालेले आहेत. तर हे बघा माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी MH News NET या ऑफिशियल साईटवरून आपल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेलो आहोत. ठीक आहे, तर तारीख बघा तुम्ही, जाहीर तारीख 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 जाहीर झालेली आहे बघा, SMS आलेला आहे आणि तुमच्या सुरुवात झालेली आहे जमा होण्याची. ठीक आहे, ते जाहीर तारीख आलेली आहे. हे बघा, हे बघा, पीक विमा बँक अकाउंट. शेतकरी समाजाच्या पिढ्यानपिढ्या शेतीवर अवलंबून आहेत. शेतीच्या उत्पन्नावर त्यांचे संपूर्ण आयुष्य अवलंबून आहे. हे तर बरोबर आहे म्हणा, पण आपण समोरची महत्त्वाची माहिती बघूया. ठीक आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे वारंवार येणाऱ्या शेतकऱ्यांना नुकसान होत असते. अशा वेळी पीक विमा योजना शेतकऱ्यांना आर्थिक आधार देते. हे बघा, निसर्गाने जे आपल्यावर जे आघात केलेले असतात त्याच्यावरती एक आधार म्हणून पीक विमा असतो. ठीक आहे, पीक विमा योजना शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेला आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी प्रत्येक हंगामासाठी विमा हप्ता भरत असतो. ठीक आहे, प्रत्येक हंगामासाठी विमा हप्ता भरत असतो. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास त्याला त्याची भरपाई मिळत असते. बरोबर आहे. हे बघा, 2023चा दुष्काळ पूर्ण. गेल्या वर्षी म्हणजेच 2023मध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली होती. मागच्या वर्षी शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकरी कुटुंबावर उपासमारीची वेळ आली होती. अशा वेळी शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेकडे आशा बांधल्या होत्या. ठीक आहे, पीक विमा वाटपाची सुरुवात बघा, खूप महत्त्वाचं आहे बघा. आता 2023च्या हंगामातील पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा झालेली आहे. त्यांना SMS सुद्धा प्राप्त झालेले आहेत. ते धाराशिव आहे म्हणजे जे आजचं उस्मानाबाद जे आहे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांना SMS सुद्धा आलेला आहे आणि SMS येऊनसुद्धा त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पैसे मिळाल्याचे आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे. ठीक आहे, हे बघा, तुम्हाला परत दाखवतो या ठिकाणी. हे बघा, धाराशिव जिल्ह्यातील बँक खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा झालेली आहे शेतकऱ्यांच्या धाराशिव जिल्ह्यात. ठीक आहे, आता समस्या बघा, अद्याप सर्व शेतकऱ्यांना पीक विमा प्राप्त झालेला नाही. जसं की तुम्ही हा व्हिडिओ बघत आहे, कदाचित तुम्हाला झाला असेल किंवा नसेल माहिती नाही. शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तर काहींना मिळाला आहे. याबाबत धाराशिव जिल्ह्यामध्ये आमदार रणजित सिंग पाटील यांनी फेसबुकद्वारे शेतकऱ्यांना कमेंट करण्यास सांगितले होते. अनेक शेतकऱ्यांनी या समस्येबाबत कमेंट्स केली आहे. विमा कंपन्यांची भूमिका. पीक विमा योजनेची अंमलबजावणी विमा कंपन्यांकडून केली जाते. या कंपन्यांनी शेतकऱ्यांना पिकाचे नुकसान मोजून त्यांना योग्य भरपाई दिली पाहिजे. बरोबर आहे, दिली पाहिजे, शेतकऱ्याला दिली पाहिजे त्यांनी, नाहीतर त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे. परंतु अनेकदा विमा कंपन्यांकडून या कामात दिरंगाई होते, यामुळे शेतकऱ्यांना योग्य भरपाई मिळत नाही. असे मूर्ख या ठिकाणी आपल्याला दिसून येतात की ते शेतकऱ्याचे पैसे घेतात पण त्यांना योग्य भरपाई देत नाही पाहिजे. ती विमा कंपन्या शेतकऱ्यासोबत बेईमानी करत आहे, याच्याकडे शासनानं लक्ष द्यायला पाहिजे.
पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी वरदान ठरू शकते, परंतु त्याचा न्यायपूर्ण वागणे गरजेचे आहे. बरोबर आहे ना? न्याय देऊ शकते आहे ना? कंपन्यांनी पारदर्शक व न्याय गरजेचे आहे. शेतकऱ्यांना योग्य वेळेत योग्य भरपाई मिळाली पाहिजे. याकरता सरकारी यंत्रणा आणि शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन प्रयत्न केले पाहिजे.
मसाल्याचे पुढे किती?
कोणती वाट सुहाना की महाराजा?
महाराजा.
पाचची आहे.
डाळी.
नावले का पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी महत्त्वाची माहिती बघितलेली आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती बघायची असेल, जी की आज आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे, तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नक्कीच नाही पाचवालीच आहे.
पटवले का?
हां, ते पाचवालीच आहे.
आणि सुवानाचे किती आले?
कोणती घेऊ? दोन घेऊन जा ना महाराजा. तर शेतकरी बांधवांनो, अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे, पीक विम्याचे पैसे जमा झालेले आपल्याला दिसत आहे. तर तुम्ही लवकरच तुम्हाला काही अडचण असेल तर लवकरच मला कमेंट करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा, त्यांचा पण फायदा होईल.